राम राम मंडळी. भेट तुझी माझी स्मरते अजून त्या दिसांची, धुंद वादळाची होती रात्र पावसाची, भेट तुझी माझी स्मरते. कसं गाणं आहे? खऱ्या प्रेमाचं गाणं आहे. आणि आजचा एपिसोड हा खऱ्या प्रेमाला समर्पित आहे. भले तुमच्या कॉलेजची तरुणी का असाना, ती लग्न करून आता पोरं बिरं घेऊन येते आणि पोराला म्हणते एक मामा एक मामा, अशी का असाना, नाही तर तुमची धर्मपत्नी का असाना. हा प्रेम काय सांगून होत नाही, पण खऱ्या प्रेमाला समर्पित. आणि हे खरं प्रेम दुर्मिळ झालं आहे आता. त्याच्या आजची कथा, आजची स्टोरी, घटना घडली या 10 ऑक्टोबर 2025ला. काय विषय आपण दिसकाटून सांगतो. काही करा बा, हा बाकीचा ते पैसा पाणी मोठ्या पाना बट पडू तिकडं, पण बायको चांगली शोधा बा. हा 18-19 वर्षाची पोरगी सुद्धा इतकं भयंकर कांड करू शकते ना. ती सौंदर्यन, तिथं ते गुबगुबीत शरीरन, काय देखणी दिसते तिची नजरन, याच्याकडे न जाता किंवा याच्याबरोबरच तिच्या आत मेंदूत जो निर्णय घेण्याची क्षमता आहे, तिचा जो मेंदू आहे, तिच्या प्रत्येक वाक्यागणित तिचं तिला काय म्हणायचं होतं हे जाणून घ्या, तर तुमचं जगणं आहे, नाही तर तुमचं अवघड आहे बाबा. तुमची नाव कडेला जाऊ शकत नाही. पाठीमागं नदी बघा, मधीच बुडाय बसली, लय बेकार काम आहे. काय विषय आपण बघू. कोकण, कोकणाला देवभूमी म्हणतात. हा देवांचा वास. कोकणी माणूस एकदम भन्नाट. हा किती प्रतिकूल परिस्थितीत कोकणी माणूस कधीही आत्महत्या करत नाही, ध्यानात ठेवा, घेण्यासारखं आहे. मुंबई चालवत्यात आणि पुणे चालवत्यात आणि शिकाय बिहारी चालवायचा अशातला भाग नाही. कोकणी माणसाचा मोलाचा हात आहे त्याच्यामध्ये. अनेक कोकणी माणसं मुंबई पुण्यात आहेत, चांगल्या जॉबवर आहेत, पोरां शिक्षण केलंय, घर स्वतःचं केलंय. हा आणि त्याची गणपतीला जाण्याची ओढ आणि तिथं गणपतीचं ते नाचणं गाणं, ते गणपतीचा पुढं नातखोळा. आपला महाराष्ट्र तुम्ही आतून जाणून घ्या कसा आहे ते. हा प्रत्येकाची एक वेगळी विशिष्ट कला आहे, वेगळी विशिष्ट जगण्याची एक आनंद आहे त्यांचा, ते जाणून घ्या. कृष्णा गाढवे. आता हा कृष्णाचा विषय असा आहे, कोकणात काय सगळं डोंगर दर्या निसर्ग सौंदर्य भरपूर आहे, ऑक्सिजन तर नको तेवढा आहे, पण कोकणात चलनवलन नाही, कोकणात पैसा कमी, म्हणून लोक विस्थापित होत्यात दुसऱ्या शहरात किंवा शिकलाय आता IT पार्कच नाही तिथं काय करणार असं आहे. आणि दुर्दैव असं की कुठलेही भिकारचोट राजकारणी जास्त भरीव अशा स्वरूपाचं काम न करता कोकणात लोकांच्या जमिनी घेऊन तिथं रेसॉर्ट टाकणे, तिथं इंडस्ट्री टाकणे, असले उद्योग चालू असतात. जमीन विकायची नाही.
कृष्णा गाडवे लग्न झालं, पोरगी बघितली त्यांनी, 17.5 वर्षाची मुलगी होती. आपल्याकडे चोरत्यात लग्न कधी कधी. लय पोरगी वळवळ करायला लागली, लय चॅटिंगवर, आणि तिला फार तुंबलीच लय बुवा, आता काय करावा. तर ती 16-15 वर्षी सुद्धा उजवून देते, तारा रेरी जाऊन दे गाडी. ही आईवडील लय हुशार असते, ध्यानात ठेवा. हा की बाबा कसं चलतंय लेकरू, लेकरू शिक्षणात चलतंय का, तिला सपोर्ट करतात. लेकरू चलबिचल होते 11-11 वाजेपर्यंत लेपाटा, असं लेपाटा म्हणजे काय म्हणायचं त्याला, तुम्ही वरून पांघरून घेतो आपण, ती झोपायला लागल्या हातरून पांघरून पांघरून घेतल्या गुडघं वर करीत. हा गुडघं वर केलं की पोकळ जागा तयार होती, त्याच्यात मोबाईल धरतं आणि नेमकं काय बघतं, हे दोन बोटं चालू असत्या चॅटिंगला. हा ही असं आईच्या लक्षात आलं की ती नवऱ्याला म्हणती जाऊ द्या, कर्ज होऊ द्या पण गाडी जाऊन द्या, डोक्याला ताण नको, असा विषय. तशाच प्रकारचं लेकरू होतं दीपाली. तिला बी स्वतःच्या पायावर उभं राहायचं होतं. तिने 12वीनंतर नर्सिंगचा कोर्स केला. तो कोर्स वाईट नाही बरं का, हे IT BTवाल्यांचं पुढं जाऊन भवितव्य अवघड आहे. आता सगळे ITकडे पळत्यात, ITचं भवितव्य आता कितीतरी नोकऱ्या कमी झाल्यात बघा. IT pass होऊन नोकरी जॉबच लागत नाही अशी सुद्धा परिस्थिती. ITचं महत्त्व कमी होत चाललंय. जे पिकल आणि जे टिकल तेच तुम्ही शिकावं असं माझं म्हणणं आहे. त्या नर्सिंगमध्ये 30-40 हजार कुठे गेलं नाहीत. आणि केरळ त्याच्यामध्ये टॉपला आहे, ऑल ओव्हर वर्ल्ड, जगाच्या पाठीवर मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये केरळच्या नर्स आहेत. ते ते आपण अवगत केलं पाहिजे मराठी मुलींनी. कमीत कमी तिकड नाही तर इथं मल्टी स्पेशालिटी ना, मल्टी स्पेशालिटी असं आहे की श्रीमंताला ॲडमिट करून घेणे, काचकाटून बिल लावणे, त्यातून तुम्ही जगू शकता, <coughs> असा विषय येतो. हिने केला नर्सिंगचा कोर्स. तिच्या बापांनी मागणी घातली, यांनी बघितले, सगळे पाटापाटे झाले, झालं लग्न. त्यावेळी तिचं वय 17.5च होतं. प्रॉब्लेम इथं येतो मुलींना की ज्या अपेक्षा, जी स्वप्न ठेवून पोरी करिअर करता प्रयत्न करतात किंवा नवऱ्यात त्या गुण शोधतात, लग्न झाल्यानंतर त्यांना असं जाणवलं की आयला हे तर आपला डाव फटाकडा फुसका निघाला बा, मस्त वाद दिली त्याला, पण याचा बार काय झालाच नाही, मला असं व्हायचं होतं, नवरा बरोबर भेटला नाही, असं ते कॉम्प्लेक्स तयार होतो मनामध्ये. आणि मग ते ते कॉम्प्लेक्स ते दबलं की त्यांच्या तोंडातून बाहेर निघतं. हां, पुरुषापेक्षा स्त्री 10 पटीने बोलण्याची, ती बोलूनच देत नाही कोणाला, ती तिचंच उरागणार, ध्यानात ठेवा, तिचं बराडणार बराडणार बराडणार. हां, पुरुष त्यातल्या त्यात फक्त एक वाक्य बोला ना टोचण्यासारखं, मग अजून तासभर पट्टा चालू. तुम्हाला आतला विषय माहिती सांगा. ह्यांची इतकी भांडणं व्हायला लागली, इतकी भांडणं व्हायला लागली की वैतागली बा सगळीच. आणि शेवटचा पर्याय तुम्हाला माहिती आहे, मी आता घर सोडून चालले, मी तुला सोडला, असं तसं. आता याला वाटलं गेली रागावून, हे काय ॲडजस्ट करून घ्यायसारखी नाही, गेली रागावून तरी महिन्या 15 दिवस बैठक टाकून आणू बा परत हे दीपालीला. मग त्या कृष्णाने बरं जायचे तर जा मानलं, मी सोडून येऊ का, असं माझ्या डोक्याला ताण करायचं नाही, नवरा बायकोची भांडणं. ती गेली माहेर निघून, हरायला तिथंच. घटना घडली नागोठणे पोलीस स्टेशनच्या अंतर्गत, ध्यानात ठेवा.
ती तिकडे गेल्यावर ती काय अशी सोजवळ स्त्री आहे का, का पुरातन स्त्री आहे का, पूर्वीची स्त्री आहे की सकाळच्या पारी उठन, नऊवारी पडून द्यायची नाही, डोक्यावरचा पदर, पाणी आणीन शिंदून, हा रांजण भरीन, सारवून घेईन गायच्या शेणाने, भाकरी थापीन दफा दफा, हार बाहेर उकरून त्याच्यावर त्या शेकीन, पापडा मस्त सुटन, खमंग वाचलन. ती जुना जुना का परपुरुष कोण लांबून येताना जरी दिसला तरी आतल्या खोलीत निघून जाईल, बळबी बाहेर निघायची नाही. म्हातारी कोतारी नवरा कोण असन ती आईवडील हे सामोर जाणार, भाऊ जाणार, परपुरुषासमोर येणार नाही. हा आता परपुरुष जर येऊन खाटव बसला तर आता अशा वाकत आहेत की आखी कबूतर दिसत आहेत. काय दुनिया निघाली बाई, लय बेकार काम लावून झालंय सध्या. हा मग ती एखादं बचाळ्यावालं म्हातारा असलं आणि त्यांनी जर ती कबूतर बघितलं त्याचं बचाळ खाली गळून पडायचं ना. ही लय अवघड आहे दुनियाचं. हा ही कुठं जाऊन थांबणार काय कळायचं नाही बाबा. मला वाटतं राज्य शासनाला एक निर्णय घ्यावा लागेल, 2030च्या आत ज्याची कॅपॅसिटी कमीत कमी 20,000 कैद्यांची आहे असे एक जेलची निर्मिती. आपल्याला हायवे काय किती होत्यात आता, हायवे 4 पदरी 6 पदरी 2000 कोटी, 5000 कोटी, 3000 कोटीत हायवे 2000 कोटी स्विच बँकेत अंधेरा कायम राही, तसंच होणार आहे. एक जेलची आवश्यकता आहे, कायद्या सुधारण्याची आवश्यकता आहे. लोकांचा टेम्परामेंट पार हल्लंय. हा ह्या पोरीनी त्या घरी गेल्यावर गप कशी बसन, शेवटी मुलगी आहे, तिच्यात पण इच्छा आहे, बरं त्याच्यात एखादी दाबून ठेवीन बा, अध्यात्माचा आधार घेऊन स्वतःच्या शरीराला मन काबूत ठेवीन. पण 5-6 महिने नांदली आणि शरीर सुखाची चटक लागली, तिथून पुढं परत वनवास होत नाही. तसं ते शरीर मागतं, ते शरीर सुख मागतं. हा झोपल डोळाच नाही, डोळ्याला डोळा लागत नाही, काय करायचं मग? ते सुख आणि ते शरीर पुरुषाला स्त्रीचं, स्त्रीला पुरुषाचं मिळवणारी एक वस्तू तिच्याकडे फोन. त्या फोनमधून ती संपर्क करायला लागली इकडे तिकडं. होता एक ठोक्या, त्या ठोक्याचं नाव आहे उमेश. आणि हा उमेश लग्नाचा विचार तिच्याबरोबर करायला लागला. त्यांचं त्यांचं जुगाड जुळलं. आता नांदायचा तर प्रश्नच नाही बाबा, 10 डबं राखील पडलं त्यांच्या संसारावर, कारण तिला ठोक्या मिळाल्या विषय संपला म्हणायचं. यांनी उशाच घेऊन झोपला आता इथून पुढं. ते कृष्ण होता नवरा तिला, तिला वाटलं आले बाई काय आहे ना बा, बाई गुतली का काय, कुठं काय झालं, काय गंमत आहे, बायको काय नांदा आहे ना बा. मग कारण कसं होतं किती नवरा बायकोची बांधणे बा, ती यायला पाहिजे होती, नाही येण्याचा विषयच नाही.
तो उमेश बी काय एकर सिंगल नळी वन बॅरल गन नव्हता. वन बॅरल गन आणि डबल बॅरल गन असे दोन प्रकार असतात. डबल गन म्हणजे दोन नळीची बंदूक. हां, काही लय हुशार राहत्यात. हां, एखादी नाही हात लावून देत ना बा 15 दिवस, एकदा शॉर्ट झाल्यावर तर ती दुसरी ठेवी त्यात. ती लय ही जगाचं काय तुम्ही सांगू नका. फक्त एखाद्या स्त्रीच्या पुढे एखादा पुरुष आला तर तो मी साक्षात महात्माची असं दाखवतो, तो वीक पॉईंट काही दाखवत नाही. हे गोष्टीचं लक्षात ठेवा तुम्ही महिलांनो, स्त्रियांनो. वीक पॉईंट दडून ठेवतो. हा, प्रत्येकाला वीक पॉईंट काही असू शकतो. काही तर लय लफडे बाजारात, त्यांना नुसतं बायांचा आणि पोरींचा वास आला तरी त्यांना त्रास होतो. ही अशी बी लोक आहेत बरं का. हा, मला केस आली एक नको सांगा, ते म्हणता लय लांब होतो म्हणून. वासाने सुद्धा प्रॉब्लेम येतो लोकांच्या. लय विचित्र दुनिया निघाली. आता इथं काय झालंय, तो जो ठोकेकर आहे उमेश, त्या उमेशचं आजीत एक मैत्रीण आहे, गर्लफ्रेंड असं म्हणा. हा, तिथं खोंड्या करत होते का नाही ते काय अधिकृत रेकॉर्डला नाही, त्यामुळे त्याच्याबद्दल बोलायला नको. पण गर्लफ्रेंड आहे, नाशिकची आहे, तिचं नाव आहे पायल. पायल थोडी परिस्थितीने नाजूक असल्यामुळं तिचे पायल घसरायला लागले बॉयफ्रेंडकडं. बॉयफ्रेंड बी कधी 1000 दे, 2000 दे असा विषय होता. ती बी शिकत होती, शिकून द्या. पायल ही प्युअर रोटी पंटर होती. तोंडानी काय रे आज सांगतोय काय, नेतो का कॅफेमध्ये आज, आज पिझ्झा सांगतो का पिझ्झा, अरे काय आता पिझ्झा त्या मैद्याचा खात बसली ती, कपडे काढणारी गंमत ही. कशाला त्या पोरांच्या नादी लागायचं हिने? पिझ्झा नाही ती तुला अख्खं मॅकडॉनल्ड राव करून दे ना तुझ्या, तर ती मरण कपडे काढाय पाहिजे. आई लोही पोरींना कळत नाही. लाज स्वस्त झाली, लाज ध्यानात ठेवा. असा प्रकार झाला. काही वाटत नाही लोकांना. 2-2 4-4 बॉयफ्रेंड त्या पुरी ठेवत्यात, मौज मजा करत्यात, मोबाईल मागडे, स्वतःचं बँक बॅलन्स भरणार, कपडे घालणार, कॉस्मेटिक्स मागायचं घेणार, सगळे घेणार, स्वतःचं शरीर विकून अधिकृत वेश्या. आणि एवढं सगळं झालून त्या अभ्यासात फेल होणार. मग बाप म्हणणार लय जाईल तुझी नाटकं, तुझं लग्न केलं पाहिजे. लग्न केलं आई बापा एवढी <coughs> भांगार पोरगी, मग मंडप बिंडप ती मेकअप बिकअप घालून पोरगं चांगलं भेटतं एखादं चांगलं, त्याच्या पाठीमागं ही करते आणि फेरे मारते, बहारो फूल बरसाओ, सो चुहे खाके बिल्ली चली हचको, असा प्रकार चाललाय सध्या. वाट लागली पोरांची फार. सगळा कार्यक्रम उरकून हा तिने गण बी म्हणायचा, तिने गवळण बी म्हणायची. हा, एक जणाबरोबर गण, एक जणाबरोबर गवळण, रंगबाजी तिसऱ्याबरोबर, वगनाट्य चौथ्याबरोबर, ऑर्केस्ट्रा शेवट नवऱ्याला ठेवायचा. बेकार काम चाललंय सध्या. ही अशा प्रकारचा तमाशा ह्या चाललाय ह्या जगात. ह्या ठोकेकर जे उमेश, त्याची मैत्रीण आहे पायल. हा, ती भंगारच. ज्याला स्वतःचं हित कळलं नाही, त्याला आईबापाचं स्वप्न कळलं नाही, त्यांचा जगण्याचाच अर्थ नाही, अशी माझी मनस्थिती.
परिणाम काय झाला बघा. आणि ती आहे, तुम्ही काळजी करू नका. ह्यांचा मॅटर असा झाला की ही सुटली, नांदायला येईना. आता हा जो नवरा आहे कृष्णा, अरे तू नांदायला ये, नांदायला ये. नाही मी नांदायला. बरं तुम्हाला घटस्फोट दे. हं? ती म्हणली मी घटस्फोटही देत नाही. असं 4-8 दिवस गेलं. आता ती दीपाली आणि तिचा जो ठोक्या आहे उमेश, यांचं असं इतकं सुद्धा भारी जुळलं. हा त्यांनी जमा म्हणलं, हा तू फिटिंग मी फिटिंग, का मामला कसा ओके, आपण माझ्या संग. उमेश मला लग्न करायचे का? म्हणली ऑल टाईम रेडी, तू काळजी करू नको. हा, तुझा टायमिंग परफेक्ट, तुझ्या कला परफेक्ट, तूही परफेक्ट, मला असाच पाहिजे होता. चुकून कृष्णा भेटला, मी तुझीच. एवढी गुलू गुलू बोलणं झालं हो. तू म्हणला घटस्फोट घे, घटस्फोट घे. 8 दिवसांनी परत नवऱ्याला फोन केला, मी घटस्फोट द्यायला तयार आहे. त्या आईला नवरा म्हणला काल गेल्या आठवड्यात नको म्हणत होती, आता म्हणजे घटस्फोट तयार आहे म्हणजे नक्कीच आकडा येणे कुठंतरी टाकला. म्हणला तू तयार आहे, तुला मी तयार नाही, चलून दे 10 वर्ष केस. तू आता 19 वर्षाची आहे, 4-5 महिने मायापाशी नांदली, भांडणं करून गेली, घटस्फोटमध्ये लाज वाटायला पाहिजे, देत नाही जा, कवर चालू होते कोर्टात. आईला म्हणले काय करावा, वैतागली पोरगी, घटस्फोट झाल्याशिवाय तिकडे लग्न करता येत नव्हतं तिला. घेतला ठोक्या बोलून परत. तो म्हणला अरे मला वाटलं नव्हतं तू आता परवा दिवशी आपला शॉर्ट झाला आणि तू आता इतक्या लवकर तुझा मूड तयार होईल. म्हणला मूड बुड गेला चुलीत तिकडं. एक सांग, ह्यो माझा नवरा काय मला घटस्फोट द्यायला, आणि ह्याला आपल्या मार्गातला हटवायचा, त्याशिवाय आपण सुखी होणार नाही. ऑल टाईम 3 इंच आहे, सोपं आहे काय, ऑल टाईम तयार. ही चुकी ध्यानात ठेवा गाड्याची. फक्त बाईसाठी, तिच्या प्रेमासाठी काहीतरी गैरकृत्य कायदा हातात घेणं हीच चुकी मुळात मोठी. हा तो बी काय असा आकाशातून डायरेक्ट प्रकट झालेला नाही, आईबापांनी काढलाय त्याला, लहानाचा मोठा केलाय त्याला, त्याला त्याची जबाबदारी आहे का नाही? बहिणी असत्या बिगर लग्नाच्या, त्याचं काय, त्याचं स्वतःचं काय? निवळ इडी, निवळ इडी. आणि ही जो सक्षम आहे तेच जगतो, लक्षात घ्या. या असा विचार करणारे जगू शकत नाही. काही प्रॉब्लेम येऊन द्या, निवांत विचार करा, तुम्हाला सांगतो सगळ्या अँगलने करायचा आणि मग डिसिजन घ्यायचं, पाटकून घ्यायचा नाही, शब्द तर कुणाला द्यायचा नाही. काय फरक, तू मेला तर ती 8-15 दिवसातच दुसरा लगेच हॅलो तू मला फार आवडतो, तू जेवलीस का, चालूच असतं. त्याच्यामुळं ह्यांच्यासाठी काय मरावं अशी परिस्थिती नाही. झालं बाबा, शी म्हणला कसं काय संपवायचा, प्लॅनिंग प्लॅनिंग प्लॅनिंग. आपण शिकलेले माणसं आहे, इंग्रजी शिकतो, प्लॅनिंगनी कार्यक्रम केला पाहिजे, आपण सापडलंच नाही पाहिजे, पुरावा नष्ट केला पाहिजे, मृतदेहाची ओळख नाही पटली पाहिजे. त्याला म्हणतात परफेक्ट मर्डर. परफेक्ट मर्डर मी सोडून कोणी करू शकत नाही, ध्यानात ठेवा. परफेक्ट मर्डर जजला बी माहीत असतो, मोठ्या SP ह्याला माहीत असतो. असा विषय आहे, तुम्हाला आतलं कळायचं नाही.
म्हणला आता मग मारायचा कसा मारायचा? म्हणला ह्या कामात पायलची मदत घ्यायची. पायलची मदत घ्यायची चालते. 3 जणाचा, 2 बाया, हा 2 नार 1 नर, या तिघांचं म्हणून ठरलं नवरा ठोकायचा. हे एखाद्याचं मला तर लय विषय वाटते, नवरा होणं म्हणजे काय सर्टिफिकेट किंवा तिकीट काढणं आहे काय मृत्यूचं, हे काय कळा ना भाऊ. म्हणजे लग्न किती चांगली सुंदर संकल्पना होती, त्याला असं तडं जायला लागलं. नवराच्या मागले खर खर गेल्या वर्षी 2024ला गेली, 2025ला बरीच गेली, 26ला किती जाते सांगता येत नाही. नवरा होणं म्हणजे तिकीट काढणं मृत्यूचं, असा प्रकार होऊन बसलाय. कसा काढायचा काटा, कसा काढायचा? म्हणला नागटणे बस स्टॉपवर बोलवायचं. बरं ठीक आहे, त्यासाठी एक प्लॅन करावा लागेल. म्हणले काय, जी नांदत नाही त्या बायकोनीच असा प्लॅन केला की मी नकली इंस्टाग्रामची ID बनवते, त्याच्या संग चॅटिंग चालू करते. कसलं ती फक्त कमेंट आहेत त्यात, त्यात काय चेहरा दाखवला जात नाही, बोललं जात नाही. केली फ्रेंड रिक्वेस्ट यांनी, नाव ठेवलं भावना. बघा त्याचीच बायको त्याच्या संग, आणि 19 वर्षाची पोरगी. <clears throat> केलं सुरुवात, हाय तुमचं इंस्टाग्राम ID पाहिला, तुमची आवड फार छान आहे, चांगली आहे. नवरा, हा नवऱ्याचं कसं आहे, स्पम्स, हा खेळ स्पम्स आहे. ह्याच्यात स्पम्स इतके स्पीड तयार होत असतात. आणि त्याच्यात 17.5 वर्षाची मुलगी 2-2.5 महिने भोगली, त्याची त्याला चटक लागली. वा वा वा, काय स्त्रीदेह, काय त्याचा आनंद वर्णावा, असं त्याच्या मनात. डायरेक्टच ती गुडूप झाली ना. आणि बाहेर काय रस्त्यावर पडल्यात काय लय ठोकी त्यात धरून, काय म्हणलं कोणाला, त्याची गरज होती. अरे मला गुतलं का काय पाखरू, तो कृष्णा. म्हणजे याच्यात दोष कोण आहे बघा, ही दोषाशिवाय कार्यक्रम होत नाही. आईला पाखरू लागलं काय गळाला. सध्या मला पोरींची संख्या भयंकर बिघडली. काही तर असे आहेत की पैसे देऊन फक्त शॉट मारा असे म्हणणारे सध्या आहेत. आपला बी तसा नंबर लागू शकतो. लगेच ह्याने रिस्पॉन्स फुल, हाय हॅलोनी झालेली सुरुवात. नंतर जेवण केलं का, काय खाल्लं, तुला काय आवडतं, मला काय आवडतं, एकमेकाच्या आवडीनिवडी, कोणते कलर आवडतात, कुठलं डेस्टिनेशन, मला सुद्धा इंग्रजी येतं, म्हणजे तीर्थस्थळ नाही, नैसर्गिक पर्यटन स्थळ, समजा आपलं गोवा असेल किंवा महाराष्ट्रामध्ये इतर रत्नागिरी सिंधुदुर्गमधली ही असते, काय आवड, समुद्रकिनारे काय आवडतं, तुझी आवड माझ्याशी 100% जुळते. म्हणती कोण बायको, ध्यानात ठेवा, ती बायको होती पण वेगळ्या आयडीने बोलत होती आधी, हा तिला पटत नव्हता, सगळे तुम्हाला माहितीच. पण प्रियकराशी जुळून घेण्यासाठी याचा नवऱ्याचा काटा काढायचा आहे, इतका त्याला गोल केला. ती म्हणती क्या करू अब रहा नहीं जाता. तुम्हाला आतलं कळायचं नाही, याचं कारण असतं आता भेटायला पाहिजे कुठंतरी. हा तो म्हणला घालून गुळून चकाचक होऊन आंघोळ करून सेंट मारून I am ready. लग्नातला ड्रेस होता एक, तो गुतावला गाडी.
ही तयारी एका इंस्टाग्रामवर पटलेल्या मुलीशी शरीर संबंध करण्याची नव्हती, तर ही तयारी बांबू, पांढरं कापड, गुलाल, मडकं, अख्खी माहितीची होती. भयंकर. म्हणली कुठे आहेत? नाही म्हणले नागोठणे बस स्टॉपवर घ्यायला मी येते आणि माझा एक मित्र आहे रे, तो पण मग तो मला काय टू व्हीलर चालवता येत नाही, तो पण येणार आहे, आम्ही दोघं येतो आणि एक प्रिकॉशन घे ना. म्हणजे काय? तोंडाला रुमाल बांधा असा, आम्ही पण बांधा. म्हणजे का? CCTV असतात रे, ते खिसे मारलो पकड. आपलं कसं असं सुंडरीत कुंडरीत चालला पाहिजे कार्यक्रम. हा, ही जगबीग म्हणायला आहे, अन्न खायला आहे, पण शरीर संबंध असे भिडायचं म्हणली, असे भिडायचं, तू बी गामण डबडब आणि बी गामण डबडब, बिगर कपड्याची अशी दुनिया आहे बरं का आतली. हा, तुम्हाला कळत नाही. चालतंय म्हणला. तारीख उजाडली <clears throat> 9 October 2025. आला 11 11:30 वाजता तिथं नाश्ता बिटा, काही चहा काही कॉफी काय नको, तू चल, अब रहा ही नाही जाता, तुम्हाला नाही कळायचं. ती बसावला मधी. हे CCTVने पाहिलं. एक पुरुष, तो कोण होता? तो ठोकेकर होता उमेश, तो गाडी पट्टी, त्याच्या पाठीमागं हा बसला गडी कृष्णा, आणि सगळ्यात पाठीमागं ती ही आणली होती ती मैत्रीण, ती काय तिचं नाव, ती तिला पाठवली. कारण बायको कशी पाठवून जमत, ती ओळखेन ना, बायको फक्त चॅटिंगला आणि यायला कोण, ती रोटी पंटर पोरगी, ती बसली माग. पायल पायल पायलला बघितलं, खुश झाला, अर मला बायकोपेक्षा खतरनाक दिसे. आणि मग तिने जाताना हळूच कपड्याला हात, त्याचा हातात हात असा गुंफला, हात गुंफला. हा हात गुंफला नव्हता, हे मृत्यूपाश होता, ध्यानात ठेवा. लोक अशी इडी होत्यात, तुम्हाला सांगतो, अजिबात विश्वास ठेवू नका कोण. हा, टाळू माहिती आहे का? खड्डा असतो टाळूला, खड्डा इथं एवढा खड्डा असतो इथं. ती आई काय करते, गोड तेल गरम करते, ती गोड तेल भरायचं त्या टाळूला, आजीने गोड तेल भरायचं टाळूला, ते टाळू भरावं लागते. एवढं कष्ट करून हा देव आयोपण वाढवलाय. हा, आता त्यांना तुकडा घालीत नाहीत लोक, हा भाग वेगळा. पण तुम्हाला सदा तुमची मिळणार, तुम्ही काही करा पाप, हा तुम्ही दोरीत चला, तुमचं लय कल्याण होणार. हा, ते पितांबरी माता आहे ना आपली, हा करणारच बगलामुखी, तुम्ही चांगलं करणार, पण वाटलं केलं की तुमचं वाटलं होणार, वाटलं चितायचंच नाही आपल्याला वाईट. नेली ना, म्हणले आता कुठं करायचं, काय करायचं, कसं. तिथं वासगावचं जंगल फेमस आहे बघा. त्यांनी रेकी केली. रेकी कायला म्हणतात, आधी एखादी जागा बघून ठेवणे. हा, इथून शॉर्टकट मारायचा, इकडं पाडं पाडं म्हणजे गरं लांब आहेत, इकडं लांब, हे वाघ पे वाघाची बिघाची भीती नाही. आणि या ठिकाणी जर बॉडी जर टाकली तर कोणाला काय 4-8 दिवसात फक्त हाडकं राहत्यान, कवटी राहीन, सगळं खाऊन घेत्यान आपण. ओके, त्या ठिकाणी आणला. निर्जन स्थळी ते आल्यावर तुम्हाला माहिती आहे ना, कधी का व्हायना, कुणी माणूस असून द्या, चांगला वाईट, सोमवार श्रावणी सोमवार त्यांनी धरला असताना आषाढी एकादशी धरली असं काहीतरी पुण्य पाठीशी असतंच हो. एखादं कुत्र्या मांजराचं लहान रस्त्यावर बेवारस पडलेलं पिल्लू उचलून साईडला ठेवलं असं काही का होईना असं त्याला निसर्ग देतो बरं का. आधी ती देतो तुम्हाला काहीतरी संकेत, तो कॅच करता आला पाहिजे, लक्षात घ्या, गाळ राहायचं नाही अजिबात. ह्याला जरा बेचैन आश्चर्य वाटलं. तो म्हणला नाही नाही काय ते थांब थांब इथं थांब थांब, मग लघवी करायची अशा उतरला लागला पळायला. त्यांनी पाटकून दोघांनी मिळून धरला, एक लेडीज एक पुरुष, ते उमेश पायल, आणि यांनी धरला कृष्णा, खाली पाडला. त्या कृष्णाला डोळ्यात मिरची पावडर टाकली, त्याची ताकद कमी झाली. आणि तसा पण त्याच्यापेक्षा उमेश जरा दिफाड होता ताकदीने. ती पोरगी बसली पायावर, यांनी त्याला लॉक केला आधी पाठीमागून, असा बांधणे म्हणतात त्याला, लॉक केला आणि दोरीने खांद्याला दिले पाय, काचकाटून आवळला, गळा दाबून मृत्यू म्हणतात त्याला, गळा आवळून नायलॉन दोरीने खिशातून का नायलॉन काढली, संपला विषय त्याचा, तडफडून मेला. बघा पोरगा चांगला, एक लग्न झालं 17.5 वर्षाच्या पोरीशी, 2-3 महिनेच खेळला तिच्याबरोबर, आणि तिने जाऊन घटस्फोट देत नाही म्हणून त्याचा काटा काढला. अशी परिस्थिती ह्या घटनेची. काढून द्या म्हणले, पुरावा नष्ट. आपण शिकलेले माणसं, हुशार माणसं, इंग्रजी शिकणारी, काय कात कळतं वांग कळतं का यांना इंग्रजीचं, काय कळतं यांना? पुस्तकावर जगता येऊ शकत नाही. पुस्तक फक्त तुम्हाला पैसे कमावू शकत, पण जगात कसं जगायचं मी शिकवीन बुवा. हा पुस्तकाचं काम नाही. ती शनी ती मेल्याची तर आपण शिकलेलं माणसं टाक. सहत सल्फ्युरिक ॲसिड नावाचा एक प्रकार मिळतो, यांनी केलं होतं उपलब्ध, आणि ती नर्सिंगमध्येच होती, तुम्हाला माहिती, बऱ्याच वेळा वापरला होतं मेडिकलमध्ये सुद्धा. काही घाण, काही बॅक्टेरिया किंवा काही फरशींच्या पडलेल्या असतात, लक्षात घ्या. त्याचा समूळ नाश होण्यासाठी, क्लिनिंगसाठी, स्वच्छतेसाठी HCl म्हणजे ॲसिडसुद्धा सहत म्हणजे भयानक पावरचं, त्यात पाणी टाकतात थोडं, पण ते वापरतात. झालं, अख्खं तोंडावर ओतलं, चेहरा जळाला त्याचा, म्हणजे आता ओके, काय होत नाही, चला गेल निघून. 9 ऑक्टोबरला गायब झालेल्या पोराची तक्रार पोलीस स्टेशनला 10 ऑक्टोबरला नागोठणे पोलीस स्टेशनला त्याच्या वडिलांनी दिली. म्हणले हे द्या मोबाईल नंबर, मोबाईल दिला, काढली हिस्ट्री लगेच. हिस्ट्री काढली की तुम्हाला सगळा डाटा, कोणाचे शेवट कॉल आलेत, हा कॉल यांचे सापडले, चॅटिंग ती सगळं दिसलं, कोणी काय मला भेटायचं आहे, निवांत निसर्गाच्या सानिध्यात एकमेकाला भेटायचं आहे कपडे काढून, हे सगळे चॅटिंग सापडलं. अशा चॅटिंग केल्या की भावना कशा पुढच्या उत्तेजित होत्या. गळाला गुतू नका बरं का फक्त, हा काय नाही.
ही सगळं सापडल्यावर तिघंच्या तिघं पण अटक केली त्यांना ठेवा. आणि सगळ्यात त्याच्या बायकोनी ती कबुली जबाब दिला, तो फार भयानक होता की मला घटस्फोट किंवा आमच्या प्रेमात आडसर म्हणून घटस्फोट देणार नाही म्हणून मी त्याला संपवला. 2-2.5 महिने त्याच्याबरोबर नांदल्यानंतर काय करायचं तिच्या आईवडिलांनी, ह्याच्या आईवडिलांनी, आईवडिलांना याच्यात काय दोष नव्हता. ही आजची तरुण पिढी, ही यांची मानसिकता. आता ही तिघं आतमध्ये आणि त्यो वर, अशी परिस्थिती आहे. हां, आज महत्त्वाचं सांगायचं म्हणजे सासपडे प्रकरण तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, अख्खा महाराष्ट्र हळहळला आहे. तुम्ही दिवाळीत व्यस्त मस्त आहात, आता हाय पण घडले त्याला इलाज नाही, पण काहीतरी आपल्याकडून पण काही का होईना पण त्यांच्या आईवडिलांची भेट घेऊन त्याला धीर देण्याला मी जाणार आहे. ती सणाविनाचा विषय वेगळा आहे. म्हणजे मी 18 वर्षाचा असल्यापासून आत्तापर्यंत कुठलाही सण साजरा करत नाही. ज्यात त्याचे पर्सनल काहीतरी विषय असतात, माहिती असते, पण नेमका आनंद हे मी सांगितलं का तुम्हाला 2050 जगतोय मी, याच्यात मजा नाही. मजा कशात आहे? स्वतःच्या मनमर्जीप्रमाणे जगण्यात मजा आहे. तुमच्यामुळं ते शक्य झालंय. आपण चाललो भेटायला तिथं. हां, सांत्वन देऊ. महाराष्ट्र तुमच्या पाठीमागे आहे. काय मदत असन, किराणा बिराणा काय बी ते आपण करू. आणि आपलं माणूस म्हणून असण्याचं स्वप्न हे तुमच्यामुळे शक्य आहे बरं का. आपण चाललो आज तिकडं. हां, एक दोन सबस्क्रायबर त्यांना भेटायला डोक्यात रस्त्याने. आपलं मस्त चालले. कारण तुम्हाला खरं सांगू, आतलं दिवाळी होणार आहे, सण जाणार आहेत, वर्ष सरणार आहेत. खरं परिस्थिती सांगतो, या दुनियात झालं मनापासून जगावं ना असं काहीच नाही. रामकृष्ण हरी माऊली.